नको नको नको, सतराशे धरा, मी सतराशे दिली.
अशा पद्धतीने बोली चालते इथे.
काय अगदी अगं मग भरतेस दोनशे मी, मग काय झालं तुला? मग नको घे, नाही परवड, मला नाही परवडेल, मी सांगतोय की नाही परवडेल. चारशे चारशे नको नको, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये.
पण सोडे बघा किती छान आहेत, मस्तपैकी सोडे. वाव, हे सोडे आहेत सगळे, बऱ्यापैकी वाळत आलेत हे, पण अजून ओले आहेत, त्याच्यात ओलावा अजून भरपूर आहे. हे सोडे आणि इथं मोठ्या प्रमाणात वाळत घातलेले आहे. आज आपण एक्सप्लोअर करणार आहे नवगावचं बंदर जेट्टी. आपल्या सबस्क्रायबरने आपल्याला एक विनंती केली होती, तर त्या विनंतीचा मान राखून आपण एक मस्तपैकी व्हिडिओ बनवणार आहे. तर चला मस्तपैकी एक्सप्लोअर करूया आणि भरपूर छान छान गोष्टी, मासे, किमती वगैरे सगळं काही दाखवण्याचा प्रयत्न करतोय आपण. चला व्हिडिओ शेवटपर्यंत फक्त नक्की बघा आणि तुम्ही सबस्क्राईब करा. मला खूप वाईट वाटतं तुम्ही फक्त व्हिडिओ बघता, सबस्क्राईब नाही करत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळचे नऊ वाजले ते आणि इथं बोट यायला सुरुवात झाली. ही पहिली बोट आहे आणि इकडे अजून बोटी आहेत, इकडे बॅक साईडला अजून सगळे. तर बोटी यायला सुरुवात झाल्या आणि इकडे बोटी ऑलरेडी इकडं हे पूर्ण यार्ड आहे बोटींचं, संपूर्ण लाईनीने बोटी लागल्या. ते बोटी लागायला सुरुवात होईल इथे. आता सध्या ओहोटी आहे नाही, त्यामुळे पाणी कमी आहे. इथं बोटी लागतात. तुम्हाला इथं टायर पण लावलेले दिसतील, दाखवतो. हे टायर आहे तिथं लावलेले. तर इथपर्यंत बोटी येतात, पण आता ओहोटी असल्यामुळे तुम्हाला मासे आलेले पहिले दाखवतो. पहिली डोली आली आहे आजच्या दिवसातली आणि ह्याच्यामध्ये ओले बोंबील मोठ्या प्रमाणावर दिसतात. ते जबरदस्त ओले बोंबील आहेत आणि साईज बघू शकता, ही मोठी साईज आहे चांगली. वा, हे बघा बोंबलाची साईज बघा, अशी मोठी साईज आहे ओल्या बोंबलाची, माझ्या हाता एवढी साईज आहे. आणि जाड बघा केवढा आहे हा बोंबील, साईज महत्त्वाची, मोठे मोठे साईज आले बोंबलाची. आणि ह्या डोली अजून येत आहे ते, पहिली बोट आलेली आहे. आणि इकडे अजून दाखव, दुसरी बोट येते आहे ऑन the way. तुम्हाला दा दा दाखवतो, भरपूर लांब आहे अजून, येईल एक पाच मिनिटात तिथपर्यंत आली आहे. तर ओले बोंबील तिथं मोठ्या प्रमाणात दिसतात ह्या बोटीमध्ये, पण खूपच जाड जाड आहेत हे बोंबील. ही दुसरी डोली आली, ह्या दुसऱ्या डोलीमधले पण दाखवतो. आत्ता काढली दोरे मोठे, थोडंच जाड बोंबील आहे. त्यात क्रॅप्स आहेत भरपूर मोठ्या प्रमाणात. आणि अजून खाली अजून एक दिसत आहे ते मासे. बघा साईज बघा, मस्त साईज आहे, मोठी साईज आहे ही चांगली. वा, डोली काढतात आहे. आता ही मागे असलेली बोट आली आहे, येता येते बोट, लांब दिसत आहेत बोट पण अजून येता येते. कोळंबी बघू शकता, मोठी कोळंबी आहे. बघू का एक मिनटं, मोठी कोळंबी आहे, मस्त आली आली आहे. इकडे बघू शकता, बघा एवढी मोठी कोळंबी, हाता एवढी, आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात आलेली आहे कोळंबी. मासे भरपूर यायला सुरुवात झाली आहे. चिंबोऱ्या भरपूर आहे, अंड्यावाल्या पण चिंबोऱ्या आहेत तिथे. हे स्क्वीड्स आहेत बघू शकता. हे आत्ता काढलेली जाळीतली मासे आहेत सगळे, अजून जिवंत आहे, हलतोय स्क्वीड पण, जिवंत मासे आहेत.
आता बोटी यायला सुरुवात झाल्या आहे. बघा लाईननी तीन बोटी आहेत इथे, एक दोन आणि तीन, लाईनीने तीन बोटी आहेत. बोटी यायला सुरुवात झाली आहे. छान ऊन पडलं आहे, रात्रभर खूप पाऊस होता पण चांगलं ऊन पडलं आहे, त्यामुळे सगळं असं स्वच्छ एकदम छान दिसतंय. बगळ्यांनी पण भरपूर गर्दी केली आहे इथे आणि खूप छान व्ह्यू आहे इथे, बघू शकता निसर्गाचा खूप छान मस्तपैकी बोट यायला सुरुवात झाली आहे. ही सुरुवात आहे, अजून बोटी येणार आहेत, जितकं दाखवतील तितकं आपण कव्हर करतोय सगळ्या गोष्टी. एका बोटीमध्ये इतके लोक असतात तेव्हा एक बोट चालते संपूर्ण. विजयलक्ष्मी या बोटीचं नाव आहे आणि ह्याच्यावरच्या डोली बघा, तुम्हाला आता का बाहेर आल्यावर दाखवणारच आपण, पण कशा व्यवस्थित ठेवलेले आहेत. सो आपण जेव्हा उतरवताना पण घाई गडबड होणार नाही. पहिल्या डोल्या कोणत्या उतरवायच्या हे असं ठेवले आहेत, नंतर एकावर एक ठेवलेले दिसतात ते. सो ह्यांचं रोजचं आहे आणि ह्यांची सिस्टीम आहे. आणि इथे पण दुसरी बोट आली आहे, यावर पण भरपूर जाळी वगैरे बघा, संपूर्ण जाळी आहे. सोबतच्याच बोटी आहेत ह्या सर्व. एका बोटीवर सगळं डोली जास्त आणि एका बोटीवर जाळा वगैरे हे सगळं दिसतंय. आता हे उतरवताना आपण डिटेलिंग बघूयात. भरपूर मासे दिसत आहेत. दुसऱ्या एक बोटीचं नाव आहे गौराई माता. ह्या दोन बोटी आल्यात आता. ते आता पाणी कमी असल्यामुळे सर्वांना पाण्यात उतरूनच हे इथपर्यंत आणावं लागतं सगळं. पाला मासा चांगल्या प्रमाणात सापडलाय, मस्त आहे पाला मासा इथं. आणि हलवा आहे इथे, छान आहे, छोटी साईज आहे. पापलेट आहे, राणी याच्यामध्ये दिसतोय. पापलेट आहे जाळीमध्ये चमचमणारा, त्याच्यामध्ये पण पापलेट आहे. हा, त्यात बांगडा आहे, बांगडा आलाय मोठ्या प्रमाणात.
सगळ्याचे फोटो काढून.
हा बांगडा आहे मस्त मोठ्या प्रमाणात. बोंबील पण आहेत चांगले मोठे मोठे बोंबील आहेत हे. वा, तुम्ही नंतर या, आत्ता लगेच यायचा प्रयत्न करू नका असं माझं मत आहे. थोडं पाणी वगैरे भरलं ना तर अजून बोटी आतमध्ये जातील, कारण भरपूर बोटी अजून बाहेर आहेत. थोडं पाणी भरू द्या, पाणी भरल्यानंतर या. ओटी भरतीची एक वेळ बघून या, कारण त्यावर सगळ्या ह्या गोष्टी डिपेंड असतात. अजून बरेच मासे आहेत अजून याच्यावर बोटीवर. उतरायला तो तोच त्रास होतोय की सगळं इथून हे हाताने सगळं इथं हे करावं लागतं, वर मॅन्युअली सगळं आणावं लागतं सगळ्या गोष्टी जास्त. तर थोडं पाणी असतं की लगेच बोट किनाऱ्याला लावून सगळं पटकन भरता येतं ना इकडे. तर बघा इकडे बघा, वा क्रॅप्स बघा भरपूर आहे, वाकटी पण आहे भरपूर. पापलेट बघा, मोठी मोठी पापलेट आहे. हे जाळीमध्ये आता दाखवू नाही शकत, जाळीत ठेवली आहे निवडून सगळी, पण दाखवतो मला. पापलेट बघा, वा मस्त पापलेट आहे. हाता एवढा पापलेट आहे माझ्या, आणि मस्त बघा ताजा आहे, सगळं लागतंय हाताला हे सगळं. आणि मोठा पापलेट आहे मस्तपैकी, वा कडक बघा, एकदम कडक आहे. पाणी निघतंय. वाकटी, छोटी वाकटी आहे इथे, मस्त छोटी वाकटी आहे.
हो, इथे चिंबोरा हा जिवंत आहे, हा जिवंत चिंबोरा आहे. हे बघा, मस्त पकडला, कसला पकडला त्याने, त्याला वर उचलतो आता. हो बघा केवढे ताकद आहे, पकडलंय मस्त. हा जिवंत आहे, भरपूर मोठी साईज जिवंत आहे, मिळून जाईल तुम्हाला. भरपूर मासे यायला सुरुवात झाली ते. कोळंबी बघा, हे प्रॉन्स बघा, ही मोठी मोठी कोळंबी, ही मोठीवाली कोळंबी ही दाखवतो, मस्त आली. हे बघा, हाता एवढी माझी साईज आहे, त्याच्या हाता एवढी केवढा आहे, मस्त मोठी कोळंबी आहे, फ्रेशवाली, आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात आली आहे. जर एवढ्या मोठ्या प्रमाणात मस्त कोळंबी घ्यायची असेल तर या इथे नावगावच्या fish marketला. हे बंदर आहे आणि इथे बघा, इथे सगळं सेपरेट करायची कामं चालू आहेत आता सगळी. आणि ही सगळी मोठी वाली कोळंबी ही एवढी मोठी. हां, आणि यांचं हे सगळं यार्ड आहे इकडे, इथं सगळं स्टोरेज होतं संपूर्ण, कॅरेट आहे इकडे, दाखवतो तुम्हाला अजून. इकडे पण मोठी कोळंबी आहे बघा, ही वाली कोळंबी अजून आहे. वाव, मोठी कोळंबी बघा, शीच मोठीवाली कोळंबी आहे, एवढी मोठीवाली कोळंबी मस्त. इथे सरस्वती नावाची अजून एक बोट आली आहे, तुम्हाला दाखवतो क्लोजअपमध्ये. तर ह्या बोटीचं नाव सरस्वती आहे आणि ह्याचं मासे काढण्याचं काम चालू आहे बघा. बघा इथं मासे काढण्याची कामं चालू आहेत. त्यात पण मोठे मोठे चांगले मासे आले, ते करली वगैरे आहेत चांगले, पापलेट करली वगैरे भरपूर आहेत त्याच्यात, भरपूर मासे आले त्याच्यात पण. ओले बोंबील आहेत. प्रत्येक बंदर आणि तिकडे मिळणारे मासे हे वेगवेगळ्या क्वांटिटी आणि त्यांची एक जात म्हणू शकतो आपण, ते वेगळे आहेत. इथले ओले बोंबील थोडे वेगळे, पांढरे टाईपचे थोडे हे ओले बोंबील आहेत तिथे, थोडे पांढरे लाल असे मिक्स आहेत. मांदेली आहे,
तीन हजार सातशे झाले. बोला. चारशे दे, चारशे नको नको, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये दे, चारशे रुपये दे. अकराशे अय ताई, अकराशे घ्या पटकन, ते निमराचा उठवाला तरी मावर. चार हजार झाले. देत असेल ते बोल, काय बोल ऐकत आहे. चार शंभर.
इथे पण वाटा लावले आता, ह्याची बोली लागणार. ताजी ताजी पापलेट आहे आता आलेली सगळी. एकवीसशेला पाप-, एवढा मोठा पापलेटांचा वाटा. वा, बोरी चालू आहे छान. इथे पण बो वाटा लागलाय.
बावीसशे, बावीसशे, पंचवीसशे.
सव्वीसशे सव्वीस सव्वीस सारखा मोठा सारखा आहे सव्वीस. बोला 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 बोला. सव्वीस भरू नको. सव्वीस सव्वीस.
हे बोटीतूनच येतं, सेपरेट होऊन येतात सर्व मासे. आणि बघा, वा, हे काढलेत बघा, मोठा मोठा पापलेट आहे चांगला, मस्त मोठावाला पापलेट आहे.
बोला बोला सव्वीस. सव्वीस आहे, बोलायचं नाही.
हात बघा, मस्त चांगला पापलेट आहे, साईज बघा मस्त आहे, ताजा ताजा मोठा चांगला पापलेट आहे. तर याची पण बोली लागणार.
येत नाही आहे म्हणून उगाच. सव्वीस सव्वीस.
तर सुरमई आहे बघा, एवढी मोठी सुरमई पण आहे इथे, मस्तवाली ताजी सुरमई आहे, मस्त दात बघा सुरमईचे, एवढी मोठी सुरमई पण आहे. पूर्ण. हा बघा फडफडत जिवंत मासा आहे, जिवंत आहे हा, मस्त खूप जिवंत आहे, हलतोय अजून बघा, बघू शकता हलतोय अजून. पापलेट भरपूर आले ते, पापलेटला वर जर असाल तुम्ही जबरदस्त पापलेट आली ते, खूप पापलेट आली आहे.
हो मग तुला ते सव्वीस आले तर तुला का बाबा रे मला बोलवायचं नाही, काय बोलता नाही तुला?
कितीला द्यायचं आहे? चारशे. हा चारशेला द्यायचं आहे वाटा.
तुला शे तुझं नको माझं नको. नको अठराशे धर. नको नको नको. सतराशे धरा, मी सतराशे देईन.
अशा पद्धतीने बोली चालते इथे. मोठे मोठे कोळंबी खूप आले इथे. हे बघा, आपण एवढं दाखवलं पण अजून आतमधून येतात, ज्या बोटी येत आहेत अजून, तर सगळ्यांकडे मोठे मोठे कोळंबी आहेत तिथे. हे बघा, मोठे कोळंबी खूप आले आज इकडे नावगावच्या बंदरावरती. ह्या दोन बोटी अजून आल्या ते. हिचं नाव विठ्ठाई आहे, ही एक नंबरची बोट दिसते, तिचं नाव विठ्ठाई आहे. आणि दोन नंबरला आहे ती फुलराणी वाटतंय, थोडं दिसत नाही आहे. हे अंड्यावरचे क्रॅब आहेत, हे क्रॅब आहेत अंड्यावरचे, हे अंडे आहेत पूर्ण ह्याला बघू शकता. ही अंडी बघा केवढी भरलेली अंडी आहेत, ही सर्व अंडी आहेत.
अगं कारण ते जाती हो धावती. दीडशे देतोय. दोनशे रुपये द्या घे. नाही दोनशे नको मग नको. दोनशे देशील का? अगं यादी किती घेते? कांद्याला कोणाला दिल्या दोनशे देशील का? हातात नको. अगं घे कानाला एक करते. नाही दोनशे देशील का हो असं तर? हो यादी किती घ्यायची? अगं कावली दे सराला. ठेव, ते का दे? नाही नऊशे रुपये, बाराशे घ्यायचे. मग हलवी ते. पन्नास कमी देई. नाही मग नको घेऊ, पन्नास कमी नको, डबल बरं ते ते काय चालवली नाही पण मी.
साडेसातशे बोलते, म्हणून पन्नास कमी नाही मी. अगं मग भरतेस दोनशे मी, मग काय झालं तुला? मग नको घे, नाही परवड, मला नाही परवडे, मी सांगते की नाही परवडे.
इकडे अजून एक बोट आली आहे रत्नप्रभा, आणि इकडे सद्गुरू नावाची बोट लागली आहे, आणि इकडे पण अजून एक आहे. सु लाईनीने सगळ्या बोटी लाग यायला सुरुवात झाली आहे बघा. अजून तिकडे लाईनीने पूर्ण लाईन लागली आहे बोटींची. तुम्हाला पूर्ण दाखवतो लास्ट शेवटपर्यंत, संपूर्ण लाईनीने बोटीची रांग लागली आहे बघा. भरपूर बोटी आपल्या आलेल्या आहेत इकडे. आणि इकडे बघा, इकडे पूर्ण परत यार्ड भरायला सुरुवात झाली आहे. अजून जर पाणी असतं तर खूप मजा आली असती, इथपर्यंत बोटी लागल्या असत्या सर्व किनाऱ्याला. पण आता किनाऱ्यापासून बोटी थोड्या आतमध्येच ठेवायला लागते, कारण पाणी तितकं भरत नाही आहे. पण बऱ्यापैकी चांगलं पाणी भरलं आहे सकाळपेक्षा, खूप छान पाणी भरलं आहे. बोटी पण भरपूर आल्या आहेत अशा, आणि अजून येते आहे, तुम्हाला माहीत नाही तुम्हाला कितपत दिसतंय बघा. अजून बोटी येता इथे, शेवटी मागे आहेत बोटी, अजून अजून मागे आहेत बोटी, येता इथे बोटी. तुमचे आहेत का बांगडे? कसे झाले सांगा. हा लय होता दीडशे, लय होता दीडशे, शंभर, शंभर आहे, शंभर बोला. अहो, बांगडा आहे, बांगडा आहे,
तो पण महाग आहे ना. मच्छी कुठे आहे? बोटी राहिल्यात आता.
आहे बांगडा आहे हो, बरोबर आहे. शंभर बोला बोला. बांगड्याचा वाटा आपण शंभरला मागतोय. दहा बांगडे, एक तीन सहा सात आठ नऊ दहा, दहा बांगडे आहेत, शंभरला बरोबर पडतात ते. घ्या जरा, शंभर बरोबर आहे, बरोबर आहे. नाही नाही शंभरचीच नोट आणली मी, मी मोबाईलमधून काढून दिली, म्हणजे सगळं ऑनलाईन चालतं बघा. शंभर मला फक्त पिशवी द्या, मला पिशवी द्या,
पिशव्या आणतो काय?
द्या ना.
पिशवी नाही आहे पण आम्ही पिशवी वापरतो कुठे?
बघा नाही का ते प्लॅस्टिक. हा मी नाही आता आणली ना, बघा नाही का द्या ना मला.
द्या मला पन्नास नाही देत.
नाही हो, तेवढे शंभरचीच नोट आणली मी, म्हणून मी अहो ना, अहो, बरोबर आहे आता.
कशी बरोबर असतील. कोण देणार?
मला फक्त पिशवी बघा ना जरा. थांब थांबा एक मिनिट, पिशवी बघतो मी. घेतले ते हे बांगडे घेतले ते आपण शंभर रुपयाचे. ताजं ताजं बांगडा आहे, मस्त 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 ताजा ताजा बांगडा आहे हा.
पन्नास द्या हो मला. हजार झाले बोला. हजार अकराशे.
हे हे मासे भरतोय आपण सगळे आता. बांगडे घेतलेत आपण दहा बांगडे शंभर रुपयाला, ताजे बांगडे आहेत सगळे. हे बघा उभा राहतोय बांगडा अक्षरशः, बघा बांगडा उभा राहतोय, ताजा बांगडा एकदम मस्तपैकी. पिशवीमध्ये घेतलेत शंभर रुपयाचे बांगडे आपले, दहा बांगडे मस्तपैकी. मस्त घ्यायचेत पापलेट, पण एवढा मोठा पापलेटचा वाटा कसा घेऊ, कारण हे वाटेवरच घेतात, हे असे वाटे तोडून नाही देत. म्हणजे आपल्याला पाच सहा बांगड पाच सहा हजार ब- घ्यायचे असतील आपल्याला मासे, म्हणजे समजा बा हलवा किंवा पापलेट पाच सहा घ्यायचे असतील तर नाही देत हे. हे अख्खा वाटाच घ्यावा लागतो हा संपूर्ण, हे वाटे तोडून नाही देत. तर तुम्हाला एवढे नको, मला घरगुती खायला पाहिजे. तुम नागावचं बंदर संपूर्ण भरलं आता बोटीनी, बघू शकता संपूर्ण अख्खी लाईनच लागली आहे बोटीवरती. हे बघा संपूर्ण लाईन लागली बोटीवरती. मा भरपूर हे द्रोणागिरी नावाची बोट आहे इथे. इथे मोरे आहे, ही शिवांजली आहे, इकडे जय सद्गुरू, विजयलक्ष्मी आपण दाखवली इकडे. बोटींची तुम्हाला नावं पण सांगतो म्हणजे तुम्हाला समजून येईल थोडं. बघा इथं लाईन सर्व बोटी आहेत. अजून थोडं कवर करूयात आपण, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आपण जास्त जास्त कवर करण्याचा प्रयत्न करतोय. रत्नमाला नावाची बोट आहे इकडे. इकडे शेड आहे आतमध्ये आणि इकडं सगळं मासे वेगळे करण्याची कामं चालतात. म्हणजे बोटीतून जे डोल्या येतात त्या सर्व मिक्स मा मिक्स मासे असतात. तर हे मासे सगळे बघा, हे सगळे मिक्स मासे आहेत एवढे सगळे हे. तर हे सगळे आता वेगवेगळे करण्याचं काम चाललं आहे इकडे. इकडे बोंबील आहेत, इकडे कोळंबी आहे, इकडे पण बोंबील आहेत. बोंबील बघा, हे जाड बोंबील आहे आणि हे थोडे पातळ बोंबील आहेत. अशा पद्धतीने कामं चालतात सगळे. आणि दुसरे पण मासे आहेत अजून याच्यामध्ये वेगवेगळे. आणि असे दोन तीन तीन मोठे मोठे शेड्स आहेत इकडे. इकडे पण माग आहे, पण हे जाळं रिपेअर करण्यासाठीतलं शेड आहे, बॅक साईडचं आहे ते. आणि इकडे दाखवतो तुम्हाला, इकडे आपल्याला ब- लिलाव चालला आहे. हे छोट्या प्रमाणात लिलाव चालतो, पण इथं मासे खूप मोठे मोठे येतात ते. आणि इथं जास्त क्राऊड नसल्यामुळे तुम्हाला व्यवस्थित बघता येईल मासे, जास्त काहीच क्राऊड नाही बघा. थोडं म्हणजे आपण आरामशीर बघू शकतो इकडे तिकडे फिरून कुठे काय चाललंय. तर तसं या इथे येण्यासाठी तुम्हाला व्यवस्थित सगळं बघायला मिळेल इकडे. आणि इकडे पण इकडच्या शेडमध्ये पण दाखवून दाखवतो तुम्हाला. इकडे कोळंबी वेगळी करण्याचं काम चाललं आहे, बघू शकता. ह्यातली एक वेगळी कोळंबी बाजूला करतात ते. हे एक कोळंबी सगळं वेगळे करतात ते. ह्यात मोठी पण कोळंबी मिक्स आहे, दाखवतो. ही मोठी कोळंबी याच्यात थोडी मिक्स आहे. ही मीडियम साईजची कोळंबी आहे, म्हणजे जाळ्यात प्रत्येक साईजची कोळंबी येते, तर ही वेगवेगळी करावी लागते. बघा इथे परत मोठी कोळंबी आहे. आणि इकडे टँक सगळं ट्रान्सपोर्ट होती. हे कुठं ट्रान्सपोर्ट होती आता कोळंबी? मुंबई, कुलाबा. भरपूर शेड्स आहे तिथे असे. तर इकडचं पण दाखवतो तुम्हाला, कवर करू. इथे पण भरपूर प्रमाणात कोळंबी आहे. खच आहे अक्षरशः कोळंबीचा, ओल्या बोंबलाचा, कारण भरपूर आली आहे कोळंबीसुद्धा, मोठ्या प्रमाणात आलेली आहे. हे बघा इकडे दाखवतो, मोठी कोळंबी आहे ही, चांगल्या मोठी साईजमध्ये आहे कोळंबी ही पण बघा. आता एवढी जी कोळंबी बघितली होती अक्षरशः मोठीवाली, तशी पण कोळंबी आहे इकडे. इकडे स्क्विड्स आहेत, माखली आहे इथे. हे खाण्यासाठीच कापताय का तुम्ही बोंबील?
हं.
अच्छा
सुकत लावायचे संध्याकाळच्या.
अच्छा, संध्याकाळी सुकत लावणार का? हे एवढं म्हणजे पूर्णच काढलं तुम्ही ना ह्याच्यातलं?
आता लाव नाही लावायला हो संध्याकाळच्या.
हां
थोडे सुकले का खावायचे बामू घे.
हां, नाही असं मी पहिल्यांदा बघितले, कारण ते कसं तोंडात तोंड अडकून लावतात ना.
हो हो लावतात हा ते असे याला हो सुकवाला.
हां हां, सुकवायला.
ते आम्हाला संध्याकाळच्याला पाहिजे ना.
म्हणजे तुम्ही घरी कालवणाला करताय?
कालवणाला संध्याकाळी भावाला द्यायला आम्हाला.
हां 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 अच्छा अच्छा,
पाऊस ना आला ते सुकतील, पाऊस आल्यावर गेले. हा.
हां तेच आहे विषय. तुम्हाला इथं सुकी मच्छी पण भरपूर मिळेल बरं का. सुके म- बघा इथं सुके मासे बघा, हे इथे सोडे टाकले ते, हे वाळलेत बऱ्यापैकी, पण सोडे बघा किती छान आहेत मस्तपैकी सोडे. वाव, हे सोडे आहेत सगळे बऱ्यापैकी वाळत आलेत हे, पण अजून ओले आहेत, त्याच्यात ओलावा अजून भरपूर आहे. हे सोडे आणि इथं मोठ्या प्रमाणात वाळत घातलेले आहे. अजून थोडं ऊन पडायला सुरुवात झाली ना, तुम्हाला इथं पूर्ण असं हे सगळं ताडपत्रीने इथं आथरलेलं दिसेल आणि सर्व इथं सुकी मच्छी जे आहेत वाळत घातलेली दिसेल. आणि इकडच्या बाजूला इथे बांबू वगैरे लावले आहेत आणि त्याच्यावर अजून घातलेले आहेत ते थोडे ओले बोंबील, आणि इकडे पण बांबू लावलेत आजींच्या मागे इकडे. तर सुके मासे इथं भरपूर मोठ्या प्रमाणात वाळवले जातात. पण तिथे पण जाऊया थोडे. बघा इथे वाळत घालण्याचं काम चालू केलं आहे आणि इथे बघा इथं चांगले मोठ्या प्रमाणात वाळत आलेले आहेत, म्हणून यांनी थोडे ठेवलेत. तुम्हाला अजून, अजून थोडं दाखवतो. वाव, किती छान आहेत हे, मस्तपैकी हे सोडे आहेत वाळलेले, कोळंबी मस्तपणे वाळले ते. वाव, म्हणजे इथं आलं तुम्हाला होलसेल भावात थोडे मिळून जातील. इथं नवीन घालायला सुरुवात केली आहे, इकडे पण आहे. आत्ताशी तर ऊन पडायला सुरुवात झाली, पाऊस कुठं थांबतोय आत्ताशी, कारण अजून संपूर्ण पाऊस नाही थांबला आहे. आणि इथं मोठ्या प्रमाणावर आहे. मला त्या सुक्या माशांचा एकदा व्हिडिओ इथे बनवेल मी, कारण इथं मोठ्या प्रमाणावर सुकवले जातात मासे. वाव, बघा केवढ्या प्रमाणात सुकवले तिथे. अजून तुम्हाला थोडे दाखवतो. मस्त, किती छान मस्त, किती सुकवलेत मासे, मोठ्या प्रमाणावर सुकवलेत हे छान मस्तपैकी. आजींकडे अजून भरपूर आहेत. वाव, यांच्याकडे संपूर्ण पिशवी भरून आहेत.
बघा बघा आता फोटो काढत आहे.
हां नाही, राहू दे राहू दे, दिसते दिसते, राहू द्या, तुम्हाला सोडायचा त्रास उगाच.
नाही असू दे का कुठून आले?
हां आम्ही इथं Alibag चेच आहे, इथेच Alibag चं.
हा मग काय थोडे घ्यायचे तुम्हाला?
नाही बघ, आता पहिल्यांदा आलो इथे मा बाजाराला.
नाही मग घेणार काय वर्षभर?
हा घेणार ना नंतर, नंतर घेईल, सुकायला लागतील अजून ना. सुरुवात झाली आत्ताशी ना. हां, कारण आता सीझनला सुरुवात झाली आत्ताशी, ऊन पडायला लागले. येऊ आपण नक्की घ्यायला. तुम्ही असं पण विकता ना?
हा
हां चालेल, आपण एक व्हिडिओ बनवू तुमच्यासाठी, तुमच्याकडून घ्या म्हणून चांगलं. नंतर येईल मी बनवायला, थोडं ऊन बिन पडायला लागल्यावर.
हे पोपट आहे त्या, हे पोपट आहे.
हां हां, हे तुमचंच आहे सगळं. हां हां चालेल. आज आपण नावगावचं बंदर पूर्णपणे एक्सप्लोअर केलं आहे. माझ्या मागं बघू शकता, आपण मासे पण घेतलेत. बांगडा यासाठी घेतला, या सीझनचा बांगडा मी खाल्लेला नाही अजून. सुरमई खाल्ली, पापलेट खाल्लं आहे, कोळंबी खाल्ली आहे, सगळं खाल्लं आहे, बोंबील पण खाल्ले आपण, ओली बोंबील. पण ह्या सीझनचा मी बांगडा खाल्ला नव्हता आणि बांगडा अजून थोडा कमी येतो आहे का माहीत नाही, बांगडा कमी येतो आहे. पण एकाच मला त्या महिलेकडे दिसला बांगडा फक्त, तो मी लगेच बोली केली आणि तो बांगडा लगेच विकत घेतला. बांगडा मला आवडतो, सर्वांनाच आवडतो बांगडा. सो ह्या सीझनचा मी पहिला बांगडा ट्राय करणार आहे आज. आणि तुम्हाला अजून कोणते कोणते मार्केट बघायला आवडतील मला प्लीज कमेंट करा आणि मला सांगा. आपण कुठे असो, माझ्या सबस्क्रायबरसाठी मी सगळे मार्केट कवर करायला तयार आहे, कुठे असो. मग तुमची लिस्ट द्या, कुठलं तुम्हाला बघायचं, तुमचं गाव कोणतं ते पण मला सांगा. आपण जर अजून बेस्ट बनवता येईल व्हिडिओ याकडे जास्त लक्ष देऊयात.
आपले व्हिडिओ काय रोजच येत राहणार आहे, त्यामुळं नवीन नवीन एक्सप्लोअर जागा आपण करणारच आहे. तुम्ही मला सजेशन द्या कुठलं अजून मार्केट एक्सप्लोअर करण्यासाठी बेस्ट आहे या सीझनसाठी. आपण सर्वच किनारपट्टी एक्सप्लोअर करायचा माझा भविष्यात प्लॅन आहे. एक दोन वर्षात मला पूर्ण किनारपट्टी एक्सप्लोअर करायची, तिथल्या खूप साऱ्या गोष्टी दाखवायचं असं माझं प्लॅनिंगमध्ये आहे. तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये उद्याच्या. चलो बाय बाय.